मित्रांनो, आज आपण नवीन केळी लागवड पद्धत बघणार आहे. एक एकरमध्ये तीन हजार रोपांची लागवड आणि चार हजार रोपांची पण लागवड होऊ शकते. त्याचाच एक डेमो हा बघा, आपण आतमध्ये जाऊन बघूयात. हा बघा प्लॉट, हा चार रोपांचा आहे. या बेडचं अंतर, दोन्ही बेडच्या मधलं अंतर जे आहे ते दिसते नऊ फूट आहे आणि झाडांच्या रोपांच्या मधलं अंतर दोन बाय दोन बाय दोन फुटाचं आहे आणि दोन्ही चौ दोन्ही चौरसाच्या मधलं अंतर पाच फूट आहे. हे बघू शकता तुम्ही. हे बघा, बुंदे पण सगळे जवळ सेमच आहेत. हे बघा, दोन्ही साईडला ड्रीप आहे, एक लाईनमध्ये सगळी. हे बघा, हे बघा, एक नंबर प्लॉट येतोय असा. नवीन शेतकऱ्याला लागवड करायची असेल तर अशा पद्धतीने करू शकता. ज्या शेतकऱ्याला जमीन कमी अशा शेतकऱ्यासाठी फायदेशीर लागवड आहे, सक्सेस होती. बघू शकता तुम्ही. इकडे या, दुसरा आपण पुढे जाऊया. आता ह्या प्लॉट एकतीस जानेवारीतला आहे दिसतोय तो. आता ह्याची वेन चालू झालेली आहे आणि दुसरा जो प्लॉट आहे याच्या खालचा त्याची पन्नास टक्के येण झालेली, तिकडे पण जाणार आहे आपण. पानं बघा कशी हिरवीगार, उंची पण ह्या प्लॉटची उंची साधारणतः दहा फुटापर्यंत, दहा बारा फुटापर्यंत आहे आणि दुसऱ्या प्लॉटची आपण चौदा फुटापर्यंत गेली. हे बघा फणीतलं अंतर बघा, एका फणीत बावीस ते सत्तावीस पर्यंत केळीची संख्या आहे. वादी वादीला पण केळी चांगली. ही आता वेन चालू झालेली या एक एकरात चार हजार रोपांचा प्लॉट, हा प्लॉट आहे. बघूया आपण सगळीकडे फिरून. दहा बारा फाण्यापर्यंत, बारा फाण्या पडलेल्या होत्या, तर त्यातल्या आपण नऊ ठेवलेले आहेत, बाकीच काढून टाकलेले आहे. चला पुढं बघू.
बाग स्वच्छ असल्यामुळं मच्छर पण नाहीत बागेत. ही पन्नास टक्के बाग येण झाली. ही त्रिकोण पद्धतच आहे पण हां हे बघा, हे बघा, ही पण चारचीच लागवड झाल्यासारखी झालेली. त्रिकोणाच्या मध्ये एक झाड टाकल्यामुळं चारच झालं ते, तरी पण रेग्युलर केळीपेक्षा जा सेम तशीच आहे. म्हणजे बघा चौदा फूट असेल साधारणतः, काय उंची काय मोजलेली नाही पण अंदाजे चौदा फूट असू शकते. म्हणजे बघा या केळीत आता पन्नास टक्के झालेली, अजून चालूच आहे. हे बघा अंतर फणीच्या मधलं.